ऑलिव्ह ऑईल आपल्या स्किनसाठी आणि आपल्या केसांसाठी किती चांगलं असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हो ना? पण ऑलिव्ह ऑइलचा वापर केसांवरती आणि स्किनवरती नेमका कसा करावा असा प्रश्न तुम्हाला नेहमी पडतो ना? मग आजच्या व्हिडिओमध्ये ऑलिव्ह ऑइलचा वेगवेगळ्या प्रकारे नेमका वापर कसा करावा हे आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. नंबर वन, ऑलिव्ह ऑइलला तुम्ही मॉइश्चरायझर म्हणून वापरू शकता. येस, तुमची जर स्किन खूप जास्त प्रमाणात ड्राय असेल तर ऑलिव्ह ऑइल हे तुमच्यासाठी बेस्ट मॉइश्चरायझर ठरेल. कारण याने काय होईल, तुमच्या चेहऱ्यावरती जे ड्राय पॅचेस येतात, म्हणजे ज्यांची स्किन खूप जास्त ड्राय असते ना त्यांच्या स्किनवरती काय होतं, असे पॅचेस येतात आणि त्या पॅचेसमधली जी स्किन आहे ती पील होते, म्हणजे अक्षरशः निघते, कारण ती स्किन इतकी कोरडी झालेली असते की ती निघायला लागते. तर तुम्हाला जर ड्राय पॅचेसचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ऑलिव्ह ऑइल मॉइश्चरायझर म्हणून नक्की वापरू शकता. याने ती जी डा ड्राय स्किन आहे ती नॉर्मल होण्यामध्ये नक्कीच मदत होईल. सो रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही मॉइश्चरायझर म्हणून ऑलिव्ह ऑइलचा वापर चेहऱ्यावरती नक्कीच करू शकता. ज्यांची स्किन ऑइली आहे ते लोक ना ऑलिव्ह ऑइलचे एक ते दोन थेंब ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स करून चेहऱ्यावरती लावू शकता. पण ऑफकोर्स तुमची जर स्किन ड्राय असेल तर जास्त प्रमाणात ऑलिव्ह ऑइलचा वापर करू नका. तुम्ही बॉडीवरती नक्कीच ऑलिव्ह ऑइल वापरू शकता, पण फेसवरती वापरणं अवॉइड करा. नंबर टू, ऑलिव्ह ऑइल तुम्ही ऑफकोर्स केसांसाठी वापरू शकता, कारण ऑलिव्ह ऑइलने काय होतं ना, केसांची डीप कंडिशनिंग होते. त्यामुळे तुमचे जर केस खूप कोरडे असतील, रुक्ष असतील, बऱ्याच जणांच्या बाबतीत असं असतं की केस छान लांब असतात पण ते ते निर्जीव दिसतात, दिसताना ते तितके हेल्दी दिसत नाहीत. त्यामुळे तुमचे केस हेल्दी दिसावे, केसांमध्ये छान शाईन यावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही नियमितपणे ऑलिव्ह ऑइलचा वापर केसांवरती करू शकता. सो तुम्ही काय करू शकता, दहीमध्ये एक ते दोन चमचे ऑलिव्ह ऑइल मिक्स करून छान हेअर मास्क तयार करू शकता आणि हा हेअर मास्क केसांवरती लावू शकता. याने तुमचे केस निर्जीव सुद्धा नाही दिसणार आणि केसांमध्ये सुंदर अशी शाईन येईल. नंबर थ्री, ऑलिव्ह ऑइलला तुम्ही बॉडी लोशन म्हणून सुद्धा वापरू शकता. येस, तुमच्या स्किनवरती बॉडी लोशनच्या जागी जर तुम्ही ऑलिव्ह ऑइल लावलं तर स्किनवरती सुंदर अशी शाईन येईल. तुमच्या चेहऱ्यासोबतच तुमची जी शरीरावरची स्किन आहे ती ग्लो करायला लागेल आणि स्किनला बॉडी पॉलिशिंग केल्यासारखा इफेक्ट येईल. कारण ऑलिव्ह ऑइलने ना स्किन प्रचंड हायड्रेट होते, मॉइश्चराईज होते आणि सोबतच स्किनवरती सुंदर असा ग्लो येतो, स्किन अजिबात डल दिसत नाही. त्यामुळे तुम्ही ऑलिव्ह ऑइलचा वापर स्किनवरती करू शकता. तुमची जर स्किन खूप जास्त ड्राय असेल बॉडीवरची सुद्धा, तर तुम्ही दिवसासुद्धा ऑलिव्ह ऑइल लावू शकता. थोडंसं गुलाब पाणी घ्या आणि त्यामध्ये थोडंसं ऑलिव्ह ऑइल मिक्स करून तुम्ही हे जे मिश्रण आहे ते तुमच्या संपूर्ण शरीराला लावू शकता. त्याचसोबत रात्री झोपण्यापूर्वीसुद्धा तुम्ही संपूर्ण शरीराला ऑलिव्ह ऑइल नक्कीच लावू शकता. नंबर फोर, ऑलिव्ह ऑइल हे फक्त तुमच्या केसांसाठी किंवा स्किनसाठी उपयुक्त ठरत नाही, तर ते तुमच्या नखांसाठी सुद्धा अगदी उत्तम ठरतं. येस, तुमच्या नखांची वाढ जर खुंटली असेल किंवा तुमची नखं कमकुवत झाली असतील, ते पटकन तुटत असतील तरीसुद्धा तुम्ही ऑलिव्ह ऑइलचा वापर करू शकता. सो तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या क्युटिकल्सवरती आणि तुमच्या नखांवरती ऑलिव्ह ऑइल लावायचं आहे आणि मग असा हलक्या हाताने मसाज करून तुम्हाला झोपून जायचं आहे. याने तुमच्या नेल्सचं जे आरोग्य आहे ते सुधारेल, तुमच्या नखांची लवकरात लवकर वाढ होण्यामध्ये मदत होईल. सोबतच तुमची नखं जर वारंवार तुटत असतील तर ते हेल्दी होतील आणि मग ते तुटणार नाही. आणि ऑफकोर्स जसं मी आधी सांगितलं, नखं जर तुटत नसतील तर त्यांची वाढसुद्धा अगदी व्यवस्थित होईल. नंबर फाईव्ह, तुम्ही ऑलिव्ह ऑइलचा वापर मेकअप रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा करू शकता. येस, तेलाने मेकअप अगदी लवकर निघतो, पण जर आपण खोबरेल तेल वापरलं तर खोबरेल तेल खूप जास्त प्रमाणात कोमेडोजेनिक असतं. म्हणजेच काय, तर खोबरेल तेलामुळे तुमच्या स्किनमधले जे छिद्र असतात ते ब्लॉक होतात, ज्यामुळे आपल्याला पिंपल्स, ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स येण्याची शक्यता असते. पण ऑलिव्ह ऑइल जे असतं ना ते जास्त कोमेडोजेनिक नसतं, त्यामुळे आपण ते स्किनवरती वापरू शकतो. सो olive oil वापरून तुम्ही अगदी आरामात तुमचा मेकअप काढू शकता. वॉटरप्रूफ मेकअपसुद्धा तेलाने अगदी इझिली निघतो, अगदी सोप्या पद्धतीने निघतो. सो ऑफकोर्स ऑलिव्ह ऑइलचा मेकअप रिमूव्हर म्हणून सुद्धा वापर करता येतो. अशा पद्धतीने ऑलिव्ह ऑइल केसांवरती किंवा स्किनवरती नेमकं कशा पद्धतीने वापरायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.